नमस्कार. सुभेदारांच्या घरात परत आलेल्या अस्मिताचा पुन्हा एकदा वापर करून सायलीवर मात करण्याचा आता प्रियाचा विचार सुरू असतो, कारण सायली ही या घरात खूपच ग्रेट सून आहे आणि मी नालायक असं प्रिया स्वतःशी बोलत असते. सायलीचं या घरात खूपच कौतुक होतं. तिला या घरातल्यांनी अक्षरशः डोक्यावर बसवून ठेवलंय असं या प्रियाच्या मनात असतं. आणि अशातच आता वरून खाली आलेल्या अस्मिताला प्रिया म्हणत असते, अगं ए अस्मिता, काही विसरतेस का तू? त्यावर अस्मिता म्हणत असते, नेमकं कशाबद्दल बोलतेस तू? आणि अशातच आपण पाहतोय आता अस्मिताला थेट प्रिया म्हणत असते, आठवतंय का मागे इथून गेली होतीस त्यावेळेला आपलं एक मिशन अर्धवट राहिलं होतं. त्यावर मात्र आता कोणतं मिशन अर्धवट राहिलं होतं असं अस्मिता प्रियाला विचारते. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, अगं त्या सायलीला आपल्याला चांगला धडा शिकवायचा होता ना, तिला तिची लायकी दाखवायची होती. त्यावर अस्मिता म्हणत असते, हे बघ प्रिया, आता मला त्यात काडी मात्रही इंटरेस्ट नाहीये. त्यावर प्रिया म्हणत असते, नाही अस्मिता, असं करून चालणार नाहीये. आपण आपलं मिशन असं अर्धवट ठेवता कामा नये, नाहीतर आपण लुझर ठरू. आता अस्मिताला जणू प्रियाने अशी जाणीव करून दिलेली असते की अरे हो, हे जर आपण केलं तर आपण चार चौघात तोंड कसं दाखवणार. आणि लगेचच अस्मिता म्हणत असते, ओके प्रिया बॉस, काय करायचंय सांग. त्यावर आता थेट प्रिया सांकेतिक भाषेमध्ये अस्मिताला काय आणि कसं करायचं आहे हे सांगते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता दुसऱ्या दिवशी या सायलीला त्रास देण्यासाठी या दोघांचा प्लॅन रेडी असतो. सायली शिडीवरून खाली येत असताना सायलीच्या समोरच आता जिथे पाय ठेवणार असते तिथे या अस्मिता आणि प्रियाने तेल सांडून ठेवलेलं असतं, जेणेकरून या सायलीचा पाय तिच्यावर पडावा आणि ती धाडकन खाली आपटावी. पण तसं नेमकं होत नाही, कारण तिथे कल्पना आधी आलेली असते आणि कल्पनाने सायलीला त्या तेलावर पाय ठेवण्यापासून रोखलेलं असतं. सायलीला पाय ठेवण्यापासून रोखताच कल्पना म्हणत असते, सायली अगं जरा खाली लक्ष दे, तेल सांडलंय. आता जर मी आले नसते ना तर तू निश्चितच खाली पडली असतीस. त्यावर सायली म्हणत असते, अहो आई, पण इथे तेल कसं काय सांडू शकतं? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, हे बघ, हे काय मला माहिती नाही, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, जे काही आहे हे नक्कीच काहीतरी तुझ्या विरोधात षडयंत्र असू शकतं, ते बहुतेक माझ्या मुलीचं आणि त्या प्रियाचं. त्यावर आता सायली म्हणत असते, निश्चितच मी काल त्या दोघांना बोलताना ऐकलंय.
काहीतरी बोलत होते गुलुगुलू, पण स्पष्ट काही कळलं नाही. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, या दोघांपासून सावध राहायला पाहिजे. त्यावर आता सायली म्हणत असते, अहो आई, मी एक मोबाईल इथे समोरच लावून ठेवलाय आणि त्यात सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग होतंय. हे वाक्य ऐकल्यावर कल्पना म्हणत असते, काय? आणि अशातच आता सायली म्हणत असते, हो. आणि लगेचच आपण पाहतोय आता तो मोबाईल हातात घेत सायलीने कल्पनाला ते फुटेज दाखवलेलं असतं, जे आता कल्पना पाहून हादरलेली असते. कारण त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट असं दिसत असतं की प्रिया आणि अस्मिता तिथे तेल सांडत आहेत. त्यावर आता कल्पना म्हणत असते, हे बघ सायली, हाच पुरावा आता खूप आहे. आत्ताच्या आत्ता त्या प्रियाला धक्के मारून घरातून बाहेर काढणार आहे मी आणि अस्मिता विरोधात पोलीस तक्रार करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, अहो आई, लगेचच काही करू नका, उगाचच आता सगळ्यांना वाटेल आपण उगाचच बाऊ करतोय. त्यावर आता कल्पना म्हणत असते, सायली तुझ्या काही लक्षात येत नाहीये का? या दोघी तुझ्या जीवावर उठल्यात. त्यावर मात्र आता सायलीचं काही एक ऐकत नाही कल्पना आणि थेट तिने आता या दोघांना हाक मारून बोलवायला सुरुवात केलेली असते. प्रिया, अस्मिता, आताच्या आता खाली या. आता अचानकपणे प्रियाला आवाज गेल्यामुळे प्रिया स्वतःशी बोलत असते, काय झालं या कल्पनाला, नको तेव्हा आवाज देत असते. आणि लगेचच आता शेवटी प्रिया आणि अस्मिता खाली येतात. दोघी खाली आल्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, काय पराक्रम करताय तुम्ही, मला का बोलवलंय खाली? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अस्मिता ताई, पराक्रम तुम्ही केलाय. हे ऐकल्यावर आता थेट कल्पना म्हणत असते, कसला पराक्रम मी सांगते तुम्हाला. सायलीला तेलावरून सांडवण्याचा पाडण्याचा प्लॅन तुमच्या दोघांचा होता, लाज वाटत नाही तुम्हाला? त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, आई उगाचच काही आरोप करू नको, असं काहीच नाहीये. त्यावर मात्र आता कल्पनाने अस्मिताचं थोबाड फोडलेलं असतं आणि कल्पना म्हणत असते, लाज वाटत नाही, एकतर असं केलंस आणि तरीही असं केलं नाहीये असं म्हणतेस तू. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अहो आई, तुमच्याकडे काही प्रूफ आहे का? त्यावर लगेचच आता सायलीने तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवलेला असतो. त्यानंतर पूर्णा आजी म्हणत असते, आता तर काही झालं तरी या अस्मिता आणि प्रियाला घरात ठेवू नका. आणि अशातच अर्जुन देखील म्हणत असतो, माझ्या बायकोच्या विरोधात षडयंत्र रचणाऱ्या या प्रिया अस्मिताला घरात स्थान नाही. त्यावर लगेचच आता प्रताप म्हणत असतात, अस्मिता तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, शेवटी तू कुसकी ती कुसकीच निघालीस.
त्यावर अस्मिता रडण्याचं नाटक करते. ती म्हणत असते, चूक झाली माझी, माफ करा प्लीज. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, माफी नाही मिळणार तुला, कारण तुझ्यात अजिबातच लाज शिल्लक नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अस्मिताला शेवटी सायली म्हणत असते, अस्मिता ताई, मी तुमचं समजू शकते, पण तुम्ही जरा विचार करा, प्रियाच्या नादी लागून खरंच तुमचं भवितव्य आहे का? प्रिया फक्त तुमचा वापर करून घेते. आता तुम्हाला तुमचा स्वतःचा विचार करायला हवा. तुम्हाला आता बाळ होणार आहे, त्यामुळे तुम्ही आता चांगलं वागलं पाहिजे. जर तुम्ही वाईट वागाल तर त्याचे परिणाम बाळावर होतील आणि जर तुम्ही चांगलं वागलात तर ते परिणाम बाळावर होणार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आपण पाहतोय आता फायनली अस्मिताने सायलीची माफी मागितलेली असते आणि ती सायलीला म्हणत असते, यापुढे मी कोणतीच चूक करणार नाहीये, प्लीज मला या घरातून बाहेर जाऊन देण्याचं काम करू नकोस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायलीने कल्पना, पूर्णाजी, प्रताप यांना रिक्वेस्ट केलेली असते की अस्मिता ताईला घरात राहू दे, तिला आता बाळ होणार आहे, आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि अशातच आता थेट कल्पना म्हणत असते, ठीक आहे, अस्मिताचा हा प्लॅन नसेल पण अस्मिताचे कान या प्रियानेच भरलेत ना, म्हणून आपण अस्मिताला माफ करू, पण या प्रियाला आपण आता थेट शिक्षा सुनवायची आणि तिला कायमस्वरूपी अद्दल घडवायची. त्यावर लगेचच आता प्रियाची उचल बांगडी करत तिला घराबाहेर टाकलेलं असतं. प्रिया रडण्याचं नाटक करते. त्यावेळेला तिथे असलेला अश्विन म्हणत असतो, तुझं थोबाड तू स्वतः काळा करून घेतलंस, लाज वाटत नाही तुला? आणि अशातच आता प्रिया अश्विनला म्हणत असते, नवरा आहेस तू माझा, त्या प्रश्न विचार कर, मला घरातून बाहेर काढतात ही लोक. त्यावर आता थेट अश्विन म्हणत असतो, मी तर तुला आता या घरात घेण्याचा विचार कधीच करू शकत नाही, चालती हो थोबाड घेऊन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.